वाडा तालुक्यातील प्रसिद्ध तीर्थस्थळ असलेल्या तिळसे येथील नदीपात्रात असलेले मासे हे देवमासे म्हणून प्रसिद्ध असून पर्यटकांना आणि भाविकांसाठी आकर्षण ठरत आहेत. देवमासे म्हणून प्रसिद्ध असलेले हे मासे दुर्मिळ अशी महासीर नावाची प्रजाती असून प्रदूषणाच्या विळख्यात सापडली आहे. या दुर्मिळ माशांच्या संवर्धनासाठी परिसरातील चिमुकले सरसावले आहेत. नदीपात्रातील मासेकुंड आणि नदीपात्रात स्वच्छता करण्यासाठी दर शुक्रवारी एकवटत असून महासीर संवर्धनासाठी जनजागृती करत आहेत. महासीर माशांचा नदीपात्रातील जैवविविधतेत मोठा सहभाग आहे. त्यामुळे या माशांचं संरक्षण आणि संवर्धन होणे आवश्यक असल्याने परिसरातील पंचवीसहून अधिक मुलं दर शुक्रवारी तिळसे येथे येऊन मासेकुंडात येणारा प्लास्टिकच्या पिशव्या, खाद्यपदार्थांच्या पाकिटांचा कचरा, बाटल्या, दशक्रिया विधीप्रसंगी वाहिलेले हार, फुले असा मासेकुंडासह नदीपात्रात येणारा अनेक प्रकारचा कचरा स्वच्छ करतात. त्याचप्रमाणे येथे येणाऱ्या पर्यटकांना माशांना खाद्यपदार्थ टाकू नये व नदीपात्रात कचरा टाकू नये म्हणून जनजागृती करण्याची मोहीम या चिमुकल्यांनी हाती घेतली आहे.
आम्ही सव्वीस मुलं आहोत आणि इथं आम्ही एक अभ्यास केला होता. त्याच्यात आम्हाला असं समजलं की इथं जे मासे आहेत महाशीर नावाचे, ज्यांना आपण देव मासे म्हणतो, तर ते मासे नदीच्या परिसंस्थेसाठी खूप महत्त्वाचे आहेत आणि ज- सगळ्या परिसंस्थांवर त्यांचं एक नियंत्रण असतं आणि ते नष्ट झाले तर सगळ्या नदीला त्याच्यामुळं धोका होतो. आता इथं जे पर्यटक येतात तर ते इथं खाऊ टाकतात माशांना खायला, कचरा करून जातात. या कचऱ्यामुळं बरेच मासे मरतात. हे मासे नाजूक असल्यासारखे आहेत आणि काही वर्षांपूर्वी पाचशे ते सहाशे मासे असेच मरून पडले होते. तर हे मासे वाचवायला पाहिजेत, याच्यासाठी आम्ही लोकांमध्ये जागृती करण्याचा प्रयत्न करतो आणि त्याच्याचसोबत इथं आम्हाला काय सा स्वच्छता करून त्यांचं रक्षण करता येईल का याच्यासाठी प्रयत्न करतो.
तिळशातील महाशीर माशांच्या संवर्धनासाठी धडपडणाऱ्या चिमुकल्यांनी येथील नदीपात्रातील मंदिराच्या भिंतींवर माशांचे चित्र रेखाटली आहेत. या रेखाटलेल्या माशांच्या पोटात प्लास्टिक पिशव्या, बाटल्या, खाद्यपदार्थांची पाकिटे, नदीत वाहिलेले हार, फुले यासह अन्य कचरा दाखवला आहे. या कचऱ्याचा माशांना किती त्रास होतो याचे भाव अत्यंत कलात्मकतेने त्यांनी रेखाटले असून या भित्तिचित्राच्या माध्यमातून पर्यावरण संवर्धनाचा आणि स्वच्छतेचा संदेश देण्याचा प्रयत्न या चिमुकल्यांनी केला आहे.
आता मागं आम्ही ज्या पेंटिंग केलेल्या आहेत तर त्याच्यातून असं दाखवलेलं आहे की इथं येणारा कचरा आणि खाऊमुळं माशांना काय त्रास होतो.
मी माझं नाव साधना, मी चौथीत शिकते आणि आ, माझी शाळा सोनाले इथे आहे. तीनशे आता आठ मार्चला महाशिवरात्री आहे, तर तिथे मी तिथे माशांना खायला टाकतात माणसं, पर्यटक येतात, माशांना खायला टाकतात. मग त्याच्यामुळे माशांना खूप त्रास होतो. आणि आता ही महाशिवरात्री येणार आहे, तिथे मी पर्यटकांना सांगेन की माशांना खायला टाकू नका, हे स्वच्छ ठेवा तिळसा, हे नदी स्वच्छ ठेवा.
असे मी मा पर्यटकांना आणि हे महाशिवरात्रीला येतील त्यांना सांगते.
येत्या आठ मार्चला महाशिवरात्र असल्यानं तिळसे येथे मोठी यात्रा भरणार आहे. या यात्रेला दर्शनाकरिता लाखो भाविक येणार असल्याने हे देवमासे पाहण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी होणार आहे. महासीर ही गोड्या पाण्यातील दुर्मिळ प्रजाती असल्याने या माशांचं संवर्धन करणे ही समाजाची जबाबदारी आहे. म्हणून माशांना खाद्यपदार्थ टाकू नयेत व परिसरात कचरा करू नये असं आवाहन या चिमुकल्यांनी भाविकांना केलं आहे.
की तुम्ही जेव्हा या माशांना बघायला याल त्यांना म्हणजे असं बघा, फक्त त्यांना खायला टाकू नका, कारण की ते त्यांचं अन्न नाही आहे. तुम्हाला असं वाटत असेल की ते खातात, पण ते त्यांचं अन्न नाही आहे. आणि काही वर्षांपूर्वी खूप मोठ्या संख्येने हे मासे मेलेले. आणि आपले जे पूर्वज आहेत यांनी ते यां त्यांनी यांना देवमासे असं नाव दिलेलं आहे. आणि आम्ही जेव्हा अभ्यास केला तेव्हा आम्हाला कळालं की हा जो महासीर मासा आहे तो गो त्याला गोड्या पाण्यातील वाघ असे देखील म्हणतात. आणि आम्ही साधारण मागच्या वर्षापासून हा प्रकल्प करत आहोत. आम्ही दर शुक्रवारी येऊन इथली साफसफाई वगैरे करतो. आणि जी लोकं आम्हाला दिसतील कधी पण, तो कुठलाही वार असो, शाळेत जाताना किंवा फिरायला गेल्यावर, आम्ही त्यांना सांगतो की तुम्ही टाकू नका त्यांना खायला, ते त्यांचं अन्न नाही आहे. काही जण ऐकतात, काही जण नाही ऐकत. आता ते आम्ही जेवढं आमच्या परीने कर होते तेवढं आम्ही करू, त्या लोकांनी पण समजून घ्यायला पाहिजे.